अगदी दहा मिनिटात तयार होणारे आपले पौष्टिक लाडू बनवून तयार आहेत. लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी असे लाडू तुम्ही दहा मिनिटात तयार करू शकता.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एस ए क्रिएटिव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पौष्टिक असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. थंडीमध्ये आपण पाहतो की बऱ्याच जणांना सांधेदुखीचा त्रास असतो, तर त्यावर तीळ हे अत्यंत गुणकारी आहे. त्यासाठी आपण आज हे लाडू बनवत आहोत. तर मी इथे तीळ घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे आहेत आणि इथे आहे थोडंसं जवस. जवस हे सुद्धा सांधेदुखीवर अत्यंत गुणकारी आहे. तर हे आपण सर्व आता भाजून घेऊया. तीळ थोडे लाल होईपर्यंत आपण हे बारीक गॅसवरती भाजून घेऊया. तिळाचा रंग लालसर झालेला आहे, तडतड असा आवाज येतोय. आता मी हे तीळ काढून घेते. आता आपण शेंगदाणे भाजूया. आता आपण तीळ भाजूया. आता हे थंड होईपर्यंत हे असंच ठेवूया. तीळ आता थंड झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालू. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ घालू शकता. हे सर्व मिक्स करून आपण हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपले तीळ बारीक करून झालेले आहेत. एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसर असे ठेवायचे, म्हणजे मग ते खायला पण छान लागतात. आता आपण थोडंसं तूप गरम गरम करून याच्यामध्ये टाकूया. तूप आता सगळीकडून टाकून घेऊ आपण. व्यवस्थित मिक्स करू. असं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित मिसळलं जातं. आता आपण हे लाडू बांधायला घेऊ.
हा पहा, आपला लाडू तयार आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे लाडूसुद्धा बांधून घेऊया. इथे आपले तिळाचे पौष्टिक असे लाडू तयार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडू कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.